Chhatrapati shivaji महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा हा भारतीय इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग आहे. हा सोहळा केवळ एका राजाचा राज्याभिषेक नव्हता, तर ते मराठा साम्राज्याच्या स्थापनेचं, स्वतंत्र सार्वभौम राज्याच्या घोषणेचं आणि हिंदू परंपरेच्या पुनरुज्जीवनाचं प्रतीक होतं. शिवराज्याभिषेक सोहळा रायगडाबरोबरच इतरही गडकोटांवर साजरा करावा ही संकल्पना युद्धकला विशारद वस्ताद कैलासवासी सूरज ढोली यांनी त्यांच्या शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंचच्या माध्यमातून सत्यात उतरली व विजयदुर्ग, पन्हाळा, भुदरगड, पारगड इत्यादी विविध किल्ल्यांवर हा सोहळा त्यांनी पार पाडला. त्यांनी सुरू केलेली ही परंपरा कायम राखत याही वर्षी सदर सोहळा किल्ले रांगणा या दुर्गम किल्ल्यावर मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. बिकट वाट, ओढे नाले पार करीत शंभूराजेचे सर्व शिलेदार मुसळधार पाऊस, धुके, सोसाट्याचा वारा याची तमा न बाळगता शिवरायांचा जयघोष करीत गडावर पोहोचले. गडदेवता रांगणाई देवीची पूजा केली. मंदिराच्या आवारात शिवछत्रपतींच्या मूर्तीस गुरुजी संग्राम ढोली यांनी विधिवत वेदमंत्र पठण केलं. कुमार सूर्यभान ढोली व कुमार रायभान ढोली, कुमार सर्वज्ञ ढोली या चिमुकल्या मावळ्यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. यानंतर वस्ताद कैलासवासी सूरज ढोली यांचं प्रतिमा पूजन करण्यात आलं. सर्व उपस्थितांनी ध्येयमंत्र व प्रेरणामंत्र घेऊन प्रार्थना केली. शिवराय शंभूराजे यांच्या जयघोषांनी रांगणा किल्ला दुमदुमून शिवमय वातावरणात मोठ्या उत्साहाने मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं सादर केली. संस्थेच्या अध्यक्षा शीतल ढोली यांच्या मार्गदर्शनाखाली या सोहळ्याचं नियोजन केलं होतं. संग्राम ढोली यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम पार पडली. राजारामपुरी, कुशिरे, पोहाळे व ज्योतिबा या शाखेचे मर्दानी खेळाडू मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. काही पालकही सहभागी झाले होते. प्रथमेश गुरव, भिकाजी शिंगे, ओमकार निगुते, नम्रता ढोली, ओम चव्हाण, ओंकार ठाकरे, दिग्विजय उपारे, सूरज नवाळे, विनोद ढोली, सचिन पाटील, प्रफुल्ल गुरव, निनाद ढोली यांनी हा सोहळा यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले.